रुद्रामध्ये जर सर्वच पायऱ्या पळाले, दिनेश दुधकर भाल यांचा चंदर आणि रुद्रा पाच मैदानात लगातार गुलाल घेतलेला. तेव्हा चंदर तर आदतच होता, त्याच्यानंतर चिंचोलीचा लक्ष होता, त्याच्यात पाच गुलाला घेतलेली. आज्ञान पाटीलचा विमान होता, विमानमध्ये दोन गुलाला घेतलेली. वापस संदीप माली भोपर यांचा सोन्या होता, त्याच्यासोबत दोन तीन गुलाला घेतलेली. सर्व टॉपच्या पायऱ्यात पळाला तो.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आज कोलवाडीकरांचा सुंदर पुन्हा एकदा उसाटण्याच्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी झालेला आहे. काय बोला आजच्या गुलाला विषय आणि पहिल्यात कोण पळाला?
पहिल्यात आमचा सोमाटण्याचा शंभू होता. आज दुसऱ्यांदा गाडी पळाली. पहिले आम्ही पेनला नेलेली, एकदा पेनला पण गुलाल झालेला आणि आज पण चांगला गुलाल झाला. पण आज बैल आणायचा नव्हता. बैलाचे त्या दिवशी तुम्ही मुलाखत घेतली, त्याच्यानंतर बैल कंटाळलेला, तर बैलाचे कासरा चोरलेला पायाखाली, तर बैल आणायचा नव्हता. पण पप्पा बोलतो बैल न्यायचा, तर बरं ठीक आहे नेऊ बरं बैल. तर बैलांनी चांगला आज आम्हाला गुलाल.
बरोबर आहे. समोरून गाडी कुठली होती काय सांगाल?
समोरून गाडी आमच्या धाकटा का धाकटी जुईचा थैमान का कुठला तरी बैल होता आणि त्याच्यासोबत नानोशीचा भारत होता, ती पण चांगलीच गाडी होती. त्या आमच्या पनवेल भागात तर ती काय नानोशीचा भारत तर कोणाला तसं गाडी देत नाही, पण आमच्या वासराने गाडी जिंकली, आम्हाला अभिमान आहे.
अभिमान आहे. पैरा कसा घडून आणला सांगा ना आजचा जो बैल पळाला?
पैरा घडवून आणला त्यांचा, म्हणजे मागं आम्ही पेनला नेलेला तेव्हाच आम्हाला सांगितलेला का वापस कधी पण गाडी पळू, पण योग जुलत नव्हता परत पैरा एकत्र यायचा, पण आज योग जुलाला आणि आज गाडी चांगली पळाली.
चांगली पळाली. आणि ड्रायव्हर कोण बसवलेला आज?
ड्रायव्हर तर आज खालती जरा ड्रायव्हर तर सगळा घोल झाला. ड्रायव्हर कोण बसायलाच मागत नव्हता. पप्पाला सांगितलं बरं काढा चप्पल तुम्हीच बसा स्वतः. पप्पा स्वतः मालक बसला आणि गुलाल प्राप्त झाला मला.
गुलाल प्राप्त झाला. छान पळतोय, अतिशय चर्चेत येतोय बैल. काय बोलाल या गोष्टीचा, काय अभिमान वाटतोय?
अभिमान तर आहेच, दर मैदानात गुलाल देतोच आम्हाला. फक्त आता आमच्या चार गाड्या काय कारणास्तव पडल्या, त्याच्यातनं आमच्या हल्ली पंचेचाळीस सेहेचाळीस गाड्या झाल्या आणि आम्हाला आज खूप अभिमान झाला का स्वतः मालक बसलेले हाकलाला.
हा बरोबर आहे. आणि या उसाटणे मैदानाविषयी काय बोलाल?
उसाटणे मैदानात तर आम्ही जर आवर्जून येतोच उसाटणे मैदानात, आमचा एक पण मैदान असं जायत नाही. आणि आमचा जुना रुद्र होता तो तर दर मैदानात आम्ही दोन दोन तीन तीन शर्यती करायचो. आता याची आम्ही काय करणार, तर एक एक गाडी होतो, पण ती पण गाडी लवकर जमत नाही म्हणून एक एक गाडी होतो, नाही तर पण दोन दोन वेळा पलताना दिसेल.
हे एक म्हणतात ना बोनिवली आणि उसाटणं आणि भरपूर सारी मैदानं, या दोन मैदानामध्ये ना इतक्या गाड्या होतात ना की प्रत्यक्ष गाड्या मालकांना म्हणजे गाड्या थांबाव्या लागतात. कारण बघा गर्दी इतकी होते प्रमाणात की मैदान चांगला पळण्यासाठी बैलांना.
आज खूप गाड्या झाल्या आज पण, पण लोक पहिले पहिले वाटलेल्या गाड्या नाही होणार जास्त, कारण की अड्डा कमी भरलेला पहिले. मी पण जरा बाहेर गेलेलो, मी पण दोन वाजता मैदानात आलो. नंतर गाडी आमची जमली चार साडेचारच्या टायमात, गाडी लवकर सुटली. गाड्या आज कमी होत्या म्हणून गाड्या लवकर झाल्या.
तुम्ही
आम्ही तर आज काय बोलू शकत नाही. आज आम्हाला खूप आनंद झालाय, कारण की आज गाडी आमची चांगली झाली, प्रेक्षकांना बघासारखी गाडी झाली. आम्हाला खालून ते टाकून गेलेलं आहे, आम्हाला वाटलं का गाडी ती जाईल आता, पण आमचा स्वतः मालकाने दाखवला करून का सुंदर आणि मी काय आहे ते.
बरोबर आहे. नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. किशोर हरचंद्र भोईर.
अ, कोलवाडी.
कोलवाडी.
आणि आज म्हणताय तर तुमचा मुलगा म्हणतोय आज स्वतः पप्पाने आमच्या गाडी पळवली, काय बोलाल, काय वाटलं अनुभव गाडी पळवताना?
अनुभव म्हणजे गाडी मी स्वतः बसलो ती एवढी गाडी पळाली का मी समोरच्या बैलवाल्याला बी असं बोललो का आता का ही गाडी आपण त्यानं पराभूत झाला होता त्या दिवशी मैदानाला खिडकालच्या त्या बैलाला, ती गाडी आज परत आपण पकडू आणि आपल्या बैलाला शंभर टक्के विजय होईल.
नक्कीच. आणि गाडी मैत्रीपूर्ण झाली आपली.
मैत्रीपूर्णच आपल्या गाड्या व्हायला पाहिजेत. हा खेळ मी लहानपणापासून तर पंधरा वर्ष असताना परांडे होत्या साध्या काठ्या आल्या तिथून मी ड्रायव्हर बसवतो, पण आता मी दोन वर्षे बंद केला. पाच ड्रायव्हरचं नाव इलाज मग मी स्वतः बसलो.
बरोबर आहे. सुंदर पळतोय, नाव होतोय मुंबई बिंजोरला. आणि एक रुद्रा होतो तुमच्या दावणीला ज्यांनी खूप मोठं नाव केलं, काय बोलाल?
त्याचीच जागा एकदम भारी भरली त्यांनी सुंदरनी आमचे. मी आणला तेव्हा मुलांना बोललो कशाला आणला या तेवीस हजार वासरू, काय आहे वासरात आपल्या पळणार आहे ना, काय मजा होणार आहे. तर त्या वासराने आपली रुद्राचं नावच काढलं आता.
बरोबर आहे. अ, तुम्ही आता बघितलं स्वतः अ, पाठी पडली आणि बैलांना कशी आहे उसडणं?
एकदम चांगली मऊ मऊ आहे, काय त्रास नाही बैलांना. पण
आणि जो प्रवीण पाटील आहे आपल्या उसरण्याचे आयोजक, यांचा नियोजन अतिशय
उसाटण्याचं आयोजन आणि काही बंदीच्या काळात सुद्धा त्यांनी मैदानं केली होती, एकदम चांगली मैदानं केली.
चालेल. अ, आता मी विचारतो तुम्हाला, ज्या वेळेला तुमचा रुद्रा पळायचा, आता नेहमी तुम्ही रुद्राचं नाव घेता मुलाखतीमध्ये, आमच्या रुद्राने भरपूर काही अशा कारनामे केलेले आहेत की ते आठवणी झालेले आहेत. अ, काही असं जुने पायरी सांगा ना जे रुद्रामध्ये पळालेले आता.
रुद्रामध्ये जर सर्वच पायऱ्या पळाले, दिनेश दुधकर भाल यांचा चंदर आणि रुद्रा पाच मैदानात लगातार गुलाल घेतलेला. तेव्हा चंदर तर आदतच होता, त्याच्यानंतर चिंचोलीचा लक्ष होता, त्याच्यात पाच गुलाला घेतलेली. आज्ञान पाटीलचा विमान होता, विमानमध्ये दोन गुलाला घेतलेली. वापस संदीप माली भोपर यांचा सोन्या होता, त्याच्यासोबत दोन तीन गुलाला घेतलेली. सर्व टॉपच्या पैऱ्यात पळाला तो. पण आता काय करणार असतं आमच्यात नाही, पण त्याची जागा हा चालवतो आणि आम्हाला पैऱ्याच्या अडचणी जास्त येतात. पण आता वासरू दाखवील कसं काय या पैरा करून कोणाला.
पळून नक्कीच. आता तुम्ही सांगितलं एवढे गाडा मालकांचं नाव घेतलं, त्यांच्या बैलांसोबत पळालेला आपला रुद्रा, आदात मध्ये त्यांची बैला होती. आता मला वाटतं दुसरा का चौसा आहे ना आता, सुन आता चौसा आहे, तर मला वाटतं त्याचा जो पल आहे ना त्या पलाच्या जोरावर नक्कीच ज्या गाडा मालक आधीच्या कालामध्ये तुमच्याकडनं पायऱ्या घेतले ते तुम्हाला नक्कीच पायऱ्या देतील.
चौसा आहे आता, शंभर टक्के पैरे देतील आम्हाला, कोण नाही नाही बोलणार आता. पण आम्ही हल्ली उजवीला बाहेरून पळवला तर आम्हाला सर्व टॉपचे पैरे भेटतील. पण आम्ही सध्या पलवत नाही, कारण की डावीला पब्लिकला पलताय, तर त्याच खांदे आम्ही सध्या फिक्स ठेवले त्याला. पण लवकरच तो उजवीला पब्लिकला पण दिसेल आणि सर्व टॉपच्या बैलात पण लवकरच दिसेल.
चालेल, अभिनंदन तुमचं आणि लवकरच पुन्हा मैदानामध्ये भेटू आपण.
तुमचे पण धन्यवाद.
बरोबर आहे, धन्यवाद. आणि चांगला असा गुलाल घेतला. अं, प्रत्येक मैदानामध्ये असंच गुलाल घेत राहा.
धन्य.
अजून काय बोलाल?